नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज ज्या होळीनिमित्त ज्या मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्या बंद होत्या त्या बाजार समित्या मित्रांनो आजपासून सुरू झालेल्या आहेत. लासलगाव बाजार समिती ही मित्रांनो मागील तीन ते चार दिवसांपासून बंद होती, आजपासून मित्रांनो चालू झालेली आहे. आणि मित्रांनो बऱ्याचशा अशा बातम्या येत होत्या की होळीनंतर कांदा बाजार भावात सुधार हा पाहायला मिळेल. मित्रांनो, होळीच्या पहिले कांदा बाजार भाव हे मोठ्या प्रमाणात पडले होते. जवळपास मित्रांनो पाचशे ते सातशे रुपयांनी कांदा बाजार भावात घसरण ही मित्रांनो झाली होती. त्यानंतर मित्रांनो आज होळीनंतर पहिल्यांदाच सर्व बाजार समित्या ह्या मित्रांनो ओपन झाल्या. बाजार समित्यात मागील मित्रांनो दोन ते तीन दिवसांच्या पूर्वी ज्या काही काही मित्रांनो बाजार समित्या चालू होत्या त्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात आवक ही येत होती. त्यामुळे मित्रांनो दोनशे शंभर दोनशे रुपयांची तेजी आपल्याला मित्रांनो ही मागील एक दोन दिवसात दिसली होती. मात्र त्या काही मित्रांनो बाजार समित्यांमध्ये होती. कांदा बाजार भावाचं मित्रांनो आज कांदा कांदा बाजार भावासाठी महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे मित्रांनो आज कसे बाजारभाव निघाले, आज खरोखरच कांदा बाजारभावात तेजी आपल्याला पाहायला मिळाली का? मित्रांनो काही मित्रांनो कारणास्तव आपण तुम्हाला आजचे बाजारभावाचे अपडेट हे मित्रांनो देऊ शकलो नाही. मात्र मित्रांनो आता उद्यापासून आपण जे दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट देत असतो हे मित्रांनो आपण आता उद्यापासून देत हे राहणार आहोत. आता मित्रांनो आपण वळूया आपल्या मुख्य मुद्द्यावर. मित्रांनो बघा, आपण जर बेंगलोर बघितलं, हैदराबाद बघितलं, त्यासोबतच मित्रांनो म्हैसूर आहे, ह्या मित्रांनो काही दक्षिण भारतातल्या ठळक बाजार समित्या आहेत. चेन्नईचे मित्रांनो आपल्याला बाजारभाव आज हे मित्रांनो प्राप्त झाले नाहीत. त्यासोबतच मित्रांनो महाराष्ट्रात लासलगाव असेल, विंचूर असेल, त्यासोबतच मित्रांनो निफाड आहे आणि त्यासोबतच मित्रांनो काही अहिल्यानगरचं मार्केट आहे, पुणे पुणे गोलटेकडी आहे, यासोबतच सोलापूर आहे. या सर्व बाजार समित्यांमध्ये मित्रांनो आपल्याला ना जास्त तेजी ही मित्रांनो पाहायला मिळाली, ना कांदा बाजार भावात काही मित्रांनो उतार पाहायला मिळाला. कांदा बाजार भाव जसे मित्रांनो शनिवारला शुक्रवारला आपल्याला पाहायला मिळाले तसेच बाजारभाव मित्रांनो आपल्याला आजही पाहायला मिळाले. मित्रांनो दिल्ली आझादपूर मंडीमध्येही मित्रांनो जो आपल्या महाराष्ट्राचा कांदा आहे, नाशिकचा जो जो मित्रांनो पुणे साईडचा कांदा आहे, या कांद्याला मित्रांनो जवळपास वीस रुपयांपासून चोवीस रुपयापर्यंतचा कांदा बाजारभाव हा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळाला आहे. मित्रांनो आज आवक ही ठीकठाक होती.
मित्रांनो, ज्या होळीच्या काही दिवसांमध्ये ज्या काही मित्रांनो बाजार समित्या चालू होत्या तेव्हापेक्षा अवकेत मित्रांनो वाढ ही सर्वच ठिकाणी झालेली आहे. आता मित्रांनो आपला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे येणाऱ्या काही दिवसात आता कांदा बाजार भाव काय राहू शकतील. आजचा मित्रांनो सोमवार, या सप्ताहभरात कांदा बाजार भाव आपल्याला मित्रांनो पाहायला मिळू शकतात. कांदा बाजार भावात तेजी येण्याची शक्यता आहे का किंवा आणखी कांदा बाजार भावात आपल्याला घट पाहायला मिळणार आहे? मित्रांनो बघा, बाकी काही मित्रांनो गोष्टी करण्यापेक्षा आपण मित्रांनो सरळ सरळ बोलूया. मित्रांनो कांदा बाजार भावात तेजी जर मित्रांनो आपल्याला पाहायची असेल तर मित्रांनो येणाऱ्या येणाऱ्या काळात कांदा बाजार भावात तेजी येण्याचं फक्त एकच कारण आहे आणि ते कारण आहे कांदा निर्यातीवरील जे सरकारने सध्या वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे, हे जर मित्रांनो हटलं तर कांदा बाजारभाव आपल्याला पुन्हा दोनशे ते तीनशे रुपयांनी तेजीत हे पाहायला मिळू शकतात. आणि जर मित्रांनो तसे झाले नाही, कांदा निर्यातीवरील जर मित्रांनो ते वीस टक्के निर्यात शुल्क हटले नाही तर मित्रांनो आपल्याला येणाऱ्या बऱ्याचशा दिवस मित्रांनो शकतो की मार्च महिना आणि आणि मित्रांनो एप्रिल महिन्यातही कांदा बाजारभावात तेजीची शक्यता ही मित्रांनो दिसत नाहीये. मित्रांनो त्याचे काही कारण आहेत. कारण आहे म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात यावर्षी कांद्याची लागवड झालेली आहे. मित्रांनो यावर्षी सुरुवातीला कांद्याची लागवड कमी होती, त्यामुळे आपल्याला असं वाटत होतं की कांदा कांद्याचा मार्केटवर परिणाम पडणार. आपण मित्रांनो आता जे रिपोर्ट येत आहेत, आता जे मित्रांनो बातम्या येत आहेत, त्यामुळे यावर्षीही जे जे मित्रांनो डिसेंबर जानेवारी असे मित्रांनो शेवटच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड झाली. व्यापारी पण मित्रांनो सांगत सांगत आहेत की जो आपला नाशिक बेल्टचा आहे, पुणा बेल्टचा जो कांदा आहे, सध्या चांगल्या प्रतीचा कांदा हा मित्रांनो बाजार समितीत येत आहे आणि येणाऱ्या काही दिवसात आणखीन पण या कांद्याची आवक ही बाजार समितीत वाढू शकते. यानंतर अजूनपर्यंत मध्य प्रदेशचा कांदा हा चालू झालेला नाही आहे, चालू झालेलाही आहे पण मित्रांनो त्याची आवक सध्या फार कमी आहे. येणाऱ्या काही दिवसात आपण जर मित्रांनो बघितलं तर एप्रिल महिन्यात व्यापारी बांधवांच्या मते मध्य प्रदेशच्या कांद्याची पण आवक मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि मित्रांनो जे व्यापारी मित्रांनो मध्य प्रदेशचा कांदा हा घेत असतात, तो मित्रांनो मार्केटमध्ये नेत असतात, त्या व्यापाऱ्यांच्या मते मध्य प्रदेशमध्ये पण कांद्याची परिस्थिती ही मित्रांनो ठीकठाक पद्धतीची आहे. व राजस्थानमध्ये पण मित्रांनो सध्या चांगल्या प्रतीचा कांदा हा सध्या निघत आहे आणि तो बाजार समितीत येत आहे. मित्रांनो जर आपण हे सर्व परिस्थिती बघितली आणि आणि आपण या सर्व परिस्थितीचा मित्रांनो जर आपण एकंदरीत आढावा घेतला तर मित्रांनो आपल्याला समजते की येणाऱ्या मित्रांनो जवळपास एक महिनाभर कांद्याची आवक मित्रांनो कमी होईल असं चिन्ह सध्या तरी दिसत नाहीये. मित्रांनो बरेचसे शेतकरी म्हणतील की तू निगेटिव्ह गोष्टी करतो, निगेटिव्ह बातम्या देतो. मित्रांनो याच्यामध्ये निगेटिव्ह काही नाही आहे, हे फक्त मित्रांनो सत्य परिस्थिती आहे आणि ही सत्य परिस्थिती तुमच्यासमोर ठेवण्याचे काम मित्रांनो मी करत आहे. म्हणून मी मित्रांनो सुरुवातीला सांगितलं की आता जर कांदा बाजार भावात तेजी यायची असेल आणि मित्रांनो कांदा बाजार भावात जर तेजी येण्याची जर एखादीही काही शक्यता असेल तर तर मित्रांनो ती आहे कांदा निर्यातीवरील जे सध्या वीस टक्के निर्यात शुल्क आहे हे हे जर मित्रांनो हटलं तर नक्कीच जो मित्रांनो कांदा आहे हा कांदा मित्रांनो भारताच्या बाहेर जाईल आणि त्यामुळे दोनशे रुपयांची तीनशे रुपयांची तेजी आपल्याला कांदा बाजार भावात पाहायला मिळू शकते. अन्यथा मित्रांनो येणाऱ्या मित्रांनो जो आता हा मार्चचा महिना आहे आणि मित्रांनो एप्रिल महिना आहे या दिवसात आपल्याला कांदा बाजार भावात तेजी पाहण्याची मित्रांनो सध्या तरी असं मित्रांनो माझ्या मते शक्यता कमी आहे. मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते, तुमच्या भागातील कांद्याची सध्या मित्रांनो परिस्थिती काय आहे हे तुम्ही आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला काय वाटते की की मित्रांनो येणाऱ्या काळात कांदा बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे का? मित्रांनो तुम्ही मी दिलेल्या माहितीशी सहमत आहात हे मित्रांनो तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो त्यासोबतच मागील मित्रांनो दोन ते तीन दिवसांपासून आपले व्हिडिओ हे मित्रांनो आले नाहीत. बघा मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्या पण बंद होत्या आणि त्यामुळेच मित्रांनो हे व्हिडिओ मित्रांनो येऊ शकले नाहीत आणि आजचा पण कांदा बाजार भावाचा व्हिडिओ हा मित्रांनो येऊ शकला नाही. आपण मित्रांनो उद्यापासून आपले दररोजचे जे मित्रांनो कांदा बाजार भाव अपडेटचे व्हिडिओ आहेत हे मित्रांनो आता रेग्युलरली येत राहतील. आणि त्यासोबतच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण मित्रांनो आपला व्हिडिओ हा नक्की शेअर करा. धन्यवाद.